अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी, तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे या नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरात खळखळून पैसा येण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा जो उपाय आहे तो एका अद्रकाचा किंवा एका आल्याचा आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व मिळवून देईल. बघा, या उपायाने तुमच्या घरातील नकारात्मकतेचा नाश होईल. घर जर बांधलेलं असेल, घराची कोणी बांध घातलेली असेल किंवा घराला कोणी नजर लावलेली असेल तर 24 तासांच्या आत तुमच्या घराची बांध खुली होईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी वाईट शक्ती असेल तिचा नाश होईल आणि घरामध्ये सकारात्मकता येईल, घरात पॉझिटिव्हिटी येईल आणि आलेली जी सकारात्मकता आहे ती आयुष्यभर तुमच्या घरात सुख समृद्धी आणत राहील. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडायला सुरुवात होईल. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे, जे जे हवं आहे ते सर्व काही मिळवून देईल. खरं तर बऱ्याच वेळा आपण बघतो की आपल्या घरामध्ये पैसा असतो पण सुख नसतं आणि सुख असलं तर पैसा नसतो. पण या दोनही गोष्टी आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण पैसाही आपल्या गरजेसाठी तितकाच महत्त्वाचा असतो आणि सुख हे आपल्याला जगण्यासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. या दोन्ही गोष्टींशिवाय आपलं जीवन जे आहे ते अपूर्ण असतं. जेव्हा या अद्रकाचा तुम्ही उपाय करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये पैसाही येईल आणि सुखही येईल. दोनही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये भरभरून येतील. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळंच मी तुम्हाला पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिला उपाय जो मी आता तुम्हाला सांगणार आहे तो आहे नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी. तुमच्या घरामध्ये जर खूप नकारात्मकता असेल, तुमच्या घराची बांध कुणी घातली असेल, घरामध्ये खूप वाईट शक्तींचा वास असेल, घरामध्ये सतत कलह होत असेल, घरात लक्ष्मी स्थिर नसेल, घरातील वातावरण पूर्णपणे निगेटिव्ह झालेलं असेल तर त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. शिवाय तुमच्या घरात जर खूप रोग असतील, आजारपण, एक आजारी झाला की दुसरा, बऱ्याच वेळा असं चालूच राहतं, असं काही तुमच्या घरामध्ये असेल तर त्याच्यासाठीही हा उपाय तुम्ही करू शकता.
यासाठी काय करायचं आहे तर संध्याकाळची वेळ, संध्याकाळच्या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी एक असं भांडं घ्यायचं आहे. तुमच्या घरात जे भांडं असेल मातीचं घ्या, ज्यात कापूर जळतात ते भांडं घेऊ शकतात. सगळ्यात अगोदर 2-3 कापराच्या वड्या त्या भांड्यात घालायच्या आणि एक अद्रक घ्यायचं. या अद्रकाचा एक छोटासा असा तुकडा तोडायचा, छोटासाच, अगदी हे अद्रक ओलं असतं, याचा छोटासा तुकडा तोडायचा आणि तो त्या आल्यावरती ठेवून द्यायचा. वरून अजून 2-4 कापराच्या वड्या टाकायच्या आणि हे कापूर प्रज्वलित करायचं. जसं कापूर पेटायला लागेल तसं हे आलं जे आहे तेही प्रज्वलित होईल. याचा एक वेगळाच सुगंध तुमच्या घरामध्ये तयार होईल. जसं यातून धूर तयार होईल किंवा जसं यातून वास यायला सुरुवात होईल, संपूर्ण घरभर हा जो स्मोक आहे तो तुम्हाला फिरवायचा आहे. संपूर्ण घरभर याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे, सगळ्या घरातल्या चारही कोपऱ्यांना, ओटीवर, बाहेर, सगळीकडे. शेवटी घरातील जी तुळस असेल त्या तुळशीच्या जवळ जायचं आहे आणि तिथे जाऊन हे जे भांडं आहे ते तिथे ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, तुळशीजवळ जाऊन हे भांडं जे आहे हे असंच तसं तुळशीच्या समोर ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर याची संपूर्ण विभूती, राख पूर्ण हे जळेस्तोवर तुम्हाला हे पेटवतच ठेवायचं आहे. सगळं जळलं, याची राख वगैरे जी काही असेल ती झाली की त्याच्यानंतर हे सगळं घराच्या समोर एखादं झाड असेल किंवा जे काही असेल तिथे तुम्ही हे टाकू शकता किंवा निर्माल्यात टाकलं तरीही चालेल. बघा, अद्रक ज्याला आपण जेव्हा हे सुकं होतं ना तेव्हा याची आपण सुंठ पावडर बनवतो, याची सुंठ पावडर बनवतो. आणि तुम्हाला माहिती असेल की सुंठ पावडर किंवा सुंठ पावडरीचा जो वास आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. सुंठीचे उपाय करून किंवा अद्रकाचे उपाय करून आपण आपल्या जीवनात सकारात्मकता आणतो, धनाला आकर्षित करतो, लक्ष्मीला प्रसन्न करतो, भगवान श्री विष्णूंची कृपा आपण आपल्या घरात प्राप्त करतो. जेव्हा त्या कापरासोबत हे अद्रक प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल किंवा यातून जो धूर तयार व्हायला सुरुवात होईल, यातून एक सुगंध तयार होईल आणि जेव्हा हा सुगंध तुमच्या घरभर पसरायला सुरुवात होईल ना तेव्हा घरातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी, बाधा, आजारपण सगळं घराच्या बाहेर जायला लागेल आणि घरात सकारात्मकता येईल. कारण जेव्हा घराची बांध खुली होईल तेव्हाच घरामध्ये लक्ष्मी येईल, घरातून नकारात्मकता जाईल तेव्हाच घरामध्ये सकारात्मकता येईल. ठीक आहे, हा पहिला उपाय. ज्यांच्या घरात खूप बाधा आहेत, आजारपण आहेत, इडापिडा आहेत, त्यांनी हा पहिला उपाय करायचा आहे. आता हा उपाय किती दिवस करायचा तर ते तुमच्यावरती आहे. तुम्ही जेवढ्या विश्वासाने कराल, तुम्ही जर पूर्ण विश्वासाने केला तर 24 तासांच्या आतही फरक पडेल, नाहीतर 24 दिवसही तुम्हाला खूप होतील. तुम्हाला कमीत कमी हा उपाय जो आहे हा उपाय 21 दिवस तरी आपल्या घरामध्ये कंटिन्यू करायचा आहे, एकही दिवस स्किप न करता. काहीही बोलायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त कापरासोबत भीमसेनीच कापूर लागणार आहे एवढं लक्षात ठेवा. कापरासोबत फक्त हे अद्रक प्रज्वलित करायचं आहे आणि याचं धूर घरभर करायचं आहे. सलग 21 दिवस हा उपाय केल्याने घराची बांध खुली होईल, घरातील नकारात्मकता जाईल आणि घरात सकारात्मकता येईल, घरातील पूर्ण वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह होईल. ठीक आहे, आता दुसरा उपाय तुम्हाला मी सांगते. हा दुसरा उपाय आहे आर्थिक प्राप्तीसाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी. यासाठी तुम्हाला एक अख्खं मोठं अद्रक असं घ्यायचं आहे, याच्यापेक्षाही मोठं घ्या. ठीक आहे, हे अद्रक मोठं घ्यायचं आहे. जर आर्थिक प्राप्तीसाठी, धन आकर्षित करण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर ग्रीन पेन घ्यायचा आहे, ग्रीन म्हणजे हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. आणि जर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करताय तर लाल रंगाचा, रेड शाईचा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. हिरवा किंवा लाल दोघांपैकी कुठलाही.
सगळ्यात अगोदर हे जे अद्रक आलं आहे हे स्वच्छ धुवायचे. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याला माती बिती जी लागलेली असते ती पूर्ण काढून घ्यायची, थोडं सुकवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हा उपायही तुम्ही कुठल्याही दिवसापासून केला तरीही चालेल, ठीक आहे. आता हे पूर्ण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्हाला याच्यावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आता जर समजा तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी करताय, कर्ज किंवा पैशांसंदर्भातील कुठल्या इच्छेसाठी करताय, तर हिरव्या पेनाने तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. जर तुम्ही इच्छित नोकरी, विवाह याच्यासाठी जर हा उपाय करताय तर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला लाल पेनाने याच्यावरती लिहायची आहे. त्याच्यानंतर उजव्या हाताच्या मुठीमध्ये हे असं ठेवायचे, त्यावरती डावी मूठ ठेवायची, दोनही हातांच्या मुठी अशा एकमेकांच्या वरती ठेवायच्या आहेत आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला मनामध्ये पूर्ण चित्र तयार करायचे. समजा नोकरीसाठी मी करतेय तर 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे की मला खूप चांगली नोकरी लाभलेली आहे, नोकरीचं ठिकाणही खूप चांगलं आहे आणि मला पगारही खूप चांगला आहे, असं 3 वेळा तुम्हाला रिअलाईज करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 वेळा thank you universe, thank you universe, thank you universe ब्रह्मांडाचे आभार मानायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे एखादं झाड असेल, नुसती माती असेल तर त्या मातीमध्ये जमिनीत हे तुम्हाला पुरायचं आहे. हा उपाय प्रत्येक आठवड्यातून एकदा करू शकता, कुठल्याही वारी कुठल्याही दिवशी, दिवसाचं काही बंधन नाही. फक्त आठवड्यातून एकदा हे करायचं, आठवड्यातून एकदा करायचं, पुन्हा त्यावर विचार करायचा नाही, उपाय करून let's go करायचं. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता त्याच्यानंतर पुढचं काम ब्रह्मांड करणार, युनिव्हर्स करणार. तुम्ही जेवढ्या विश्वासाने हा उपाय करणार तितक्या लवकर तुम्हाला याचा लाभ होणार. अत्यंत प्रभावी उपाय आहे. बघा, अद्रक आपल्या आयुष्यात लक्ष्मीलाही आकर्षित करतं, भगवान श्री विष्णूंनाही प्रसन्न करतं आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी अद्रकाची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी असते. तर आवर्जून करा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, दोन्ही शक्य आहे, दोन्ही करा, दोघांपैकी एक तरी नक्कीच करा. त्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.